पहिल्या दिवसापासूनच आमचं स्पष्ट भूमिका ठरली आहे उद्या आमच्या विचाराचा भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा नगराध्यक्ष निवडून दिल्यानंतर या मालवण शहराचा विकास आम्ही कसे करणार आहोत कुठल्या कुठल्या विषयावर आम्ही लक्ष केंद्री केंद्रित करणार आहोत अठरा प्रकारच्या नागरी सुविधा जे सामान्य मालवणकरांचा अधिकार आहे तो आमच्या प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही कसं उपलब्ध करून देणार आहोत हाच विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही मतदारांना भेटत आहोत मतदारांना संवाद हो। साधत आहोत आणि अतिशय उत्तम प्रतिसाद आमच्या नगराध्यक्षा नगराध्यक्षाचे उमेदवार आणि आमच्या सगळ्याच उमेदवारांना मालवणकरांक भेटत आहे या संपूर्ण प्रक्रियेमध्ये राजकीय दृष्टिकोनातून त्याच्यामुळे माझ्या मनात काही प्रश्न उपस्थित झालेले आहेत आणि म्हणून मी ही पत्रकार परिषद बोलवली माझी आमदार वैभव नाईक मला या निमित्ताने बुद्ध काही प्रश्न विचारायचे किंवा मध्ये मालवण शहरामध्ये पारंपरिक ठाकरे सेनेचे मतदार आहेत हे वर्षान वर्ष पद्धतीने ठाकरेंना मतदान करतात ज्याला तुम्ही भारतीय जनता पक्ष किंवा राणी विरोधी मतदार ह्याचही आता तुम्ही त्यांचं विश्लेषण करू शकतात तर त्या मतदारांना माझी आमदार वैभव नाही का आहे हा प्रश्न ह्या निमित्ताने त्यांना मला त्यांना विचारायचा आहे तिथे हाकेच्या अंतरावर असलेले आमचे फक्त कंपनीत असतात तिथे शहर विकास आघाडीच्या नावाने ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदे साहेबांची ती युती आहे त्याला आपण शिंदे सेना म्हण पण मालवण मध्ये एक दुसऱ्याच्या विरोधात काढताय एक दुसऱ्याच्या विरोधात मतदान मागताय मग ह्या पद्धतीची मॅच फिक्सिंग कशाला याचं उत्तर माजी आमदार वैभव नाईकांनी दिलं पाहिजे ते गप्प कशाला आहे तुम्हाला अगर कणकोली मध्ये तुमच्या ठाकरेंच्या जिल्हा प्रमुखाला निवडण्यासाठी निवडून आणण्यासाठी शहर विकास आघाडी स्थापन करायला लागते ला ला आणि त्याच्यात तुम्हाला सर्व पक्ष तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एकत्र करता तिथे तुम्ही शिंदे सेनेबरोबर पण एकत्र येतात मग मालवण शहरामध्ये मतदारांनी ह्याबद्दल काय विचार करावा जो पारंपरिक ठाकरे सेनेचा मतदार आहे त्यांची ही फसवणूक नाही का ते तिथे तुम्हाला शिंदे सेना चालते पण मालवण मध्ये चालत नाही मालवण आणि कणकोलीमध्ये अंतर घेऊ आहे तिथे तुम्ही खांद्याला खांदा लावून प्रचार करताय रोज पण ह्या मालवण मध्ये येऊन तुम्हाला वेगवेगळी मत मागायला लागतात याच उत्तर मौली बाबा झालेले माजी आमदार वैभव रायकांनी दिलं पाहिजे म्हणजे तुम्ही तुमच्या पारंपरिक असलेले जे निष्ठेनी तुम्हाला वर्ष वर्षा। ठाकरे जनतेला लोकसभेमध्ये मतदान केलं विधानसभेला मतदान केलं त्या मतदारांना तुम्ही नेमकं का फसवता याचं उत्तर माजी आमदार वैभव नायकांनी द्यायना द्यायलाच लागेल असं माझं म्हणणं आहे भारतीय जनता पक्ष म्हणून आम्हाला अभिमान आहे की आम्ही आमच्या मतदारांना कधीच फसवत नाही विकास आणि राष्ट्रत्व ह्याच्यावर हो। आम्ही कधीच कॉम्प्रोमाइज करत नाही चारही आमचे जिथे जिथे नगराध्यक्षांचे उमेदवार आहेत तिथे आम्ही भारतीय जनता पक्षाच्याच नावाने कमळ ह्या चिन्हाच्याच नावाने आमचे चारही नगराध्यक्षाचे उमेदवार आणि सगळे नगरसेवकचे उमेदवार लढतायत मत मागतायत आशीर्वाद मागतायत सेवा करण्याची संधी मागताय विकास करण्याची संधी मागताय पण अशा पद्धतीची माहित कधी करत नाही म्हणजे तिथे फक्त भाजपचा विरोध म्हणून सगळे एकत्र यायचं पण मालवण मध्ये शिंदे सेना आणि ठाकरे सेना याबद्दल अशा पद्धतीच्या फसवणुकी बद्दल अशा पद्धतीच्या मॅनिफेक्शिंग बद्दल माजी आमदार वैभव नायकांनी आपली भूमिका स्पष्ट करावी कारण की अशा पद्धतीच्या मतदार अशा पद्धतीच्या त्यांच्या हक्काच्या पारंपरिक मतदारांना फसवण्याची भूमिका अगर तुम्ही घेत असाल मौनी बाबा म्हणून गप्प वसत असाल तर मला विश्वास आहे येणाऱ्या दोन तारखेला मालवण शहरातलं जे तून मतदार आहेत ते निश्चितपणे पद्धतीने विचार करतील एवढंच ह्या निमित्ताने मला सांगायचं शिंदेसेना तयार होती परंतु तुमच भाजप कडून तसा प्रस्ताव आला नाही आम्ही तडजोडीला तयार होतो आम्ही त्याही दिवशी तुम्हाला बोललो आजपर्यंत बोलतो काय करून आम्ही कार्यकर्त्या तुम्हाला देतो वो कारण का युती संदर्भातले प्रस्ताव किंवा निर्णय हे वरिष्ठ पातळीवर होतात प्रदेश अध्यक्ष मुख्यमंत्री साहेब त्यांचे प्रमुख नेते असे मिळून ते निर्णय घेतात जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांचे इंटरव्ह्यू घेतले उमेदवारांचे मग काही बैठका पण झाल्या कार्यकर्त्यांच्या पातळीवर मग मालवडमध्ये बैठक झाली सावंतवाडीमध्ये झाली वेंगुर्गामध्ये झाली तुरसवाडीमध्ये झाली आणि जे काय त्यांचं म्हणणं होतं पाठवलं आता त्याबद्दल काय निर्णय घ्यायचा आहे तर प्रदेश कार्यालयाने आम्हाला जसं ठरवतील त्या पद्धतीने आम्ही काम करू शकतो म्हणून या जिल्ह्यामध्ये येऊन अशा पद्धतीचे वक्तव्य करण्यापेक्षा आपण वरिष्ठ पातळीवर योग्य वेळी बोलला असतात चर्चा झाली असती तर तो निर्णय आम्ही लोकांना करला असतात जिल्ह्यामध्ये छान ठिकाणी कोणते अर्थकारक अजून कोणपणाच्या सभा होतील काय सांगणार आहे ते आता टप्प्याटप्प्याने सवट जाईल अजूनपर्यंत त्याच्या बाबतीचे निर्णय प्रदेश करायला होत आहे तसेच काम लोकांना नेते कुठले काय कधी येणार आहेत जिल्ह्यामध्ये हो नेत्या ने पातळीवर तसंच आमच्या जिल्हाध्यक्षांना कळवत जाईल तसं तसं आम्ही तुम्हाला माहिती देऊ तर तुम्हाला बोलल्याशिवाय सभा होणार पण नाही आम्हाला काय काय जिल्ह्यात यू बी टी फक्त कडकवलीमध्ये तुम्ही विरुद्ध सगळे अशी लढत होते आणि तीन ठिकाणी माहितीतले दोन्ही पक्ष लढत आहेत मतविभाजनाचा फटका बसेल असं वाटत नाही इथंच अवलंबून आणि मतदार मतदार आमच्या सिंधुदुर्ग आहे त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने कुठल्या पक्षाला प्राधान्य द्यावं कुठल्या पक्षाच्या नगराध्यक्षाचे उमेदवार कसे आहेत कुठल्या पक्षाचे प्रधानमंत्री आहेत कुठल्या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत मंत्री आहेत कुठल्या पक्षाचे बंदर मंत्री आहेत कुठल्या पक्षाचे खासदार सन्मान्य साहेब आहेत आज खोत मॅडम आमच्या नगरसे उमेदवार आहेत त्यांचं सामाजिक काम लोकांची असलेला जनसंपर्क असलेली त्यांची दूरदृष्टी आज प्रत्येकाकडे गेल्यानंतर माझ्या घरातली मुलगी मुलगी असल्याप्रमाणे त्यांच्या बरोबर जे नाकं जे आहे ते हे हे बघितल्यानंतर मतदार दोन तारखेला निर्णय घेणार आहेत तुम्ही आमच्या सिंधुदुर्गच्या मतदारांना असं कमी लेखू नका केलं फार शिक्षण आहे माहिती आहे आणि कधी कुठला निर्णय घ्यायचा आहे आमच्या मतदारांना चांगल्या पद्धतीने माहिती त्याचमुळे मालवण नगरपालिकेचे निधी हा जनतेचा असतो जनतेचा अधिकार त्या निधीवर असतो पायी पायी खर्च करणं हे त्या त्या प्रशासनाचा प्रशासनाची जबाबदारी असते म्हणून अशा पद्धतीची कुठली माहिती असेल तर त्यांनी राजकारणाला बाजूला ठेवून जिल्हा प्रशासन म्हणून जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून अगर माझ्याकडे दिला तर मी तुम्हाला विश्वास देतो पायीपायी खर्च करण्याची जबाबदारी आमची असेल म्हणून तर आम्ही बोलतोय की भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष आणि आमचे सगळे नगरसेवक निवडून द्या कारण का अशा पद्धतीची कुठली चूक अशा पद्धतीची कुठली निधी अखर्चित राहता कामा नये यासाठीच आम्हाला शिकवायचा आहे ना त्या कृतीवर बसवायचे ह्यासाठीच आमचे वीस चोवीस नगरसेवक तिथे बसवायचे जेणेकरून अशा पद्धतीचं कोणी तक्रार भविष्यामध्ये करता कामा नाही तरी सुद्धा तो विकास आराखडा मंजूर आहे त्यानंतर रस्ता बंदीकरणाचा प्रश्न आहे पार्किंगचा प्रश्न आहे मोकाट गुरे कुत्रे यांचा प्रश्न आहे असे विविध प्रश्न आहेत आपण काय सांगू सा। या सोडवण्यासाठी योग्य मालवण शहर हे विकासाच्या दृष्टिकोनातून आदरणीय राणे साहेबांनी एक पर्यटनाचं मॉडेल म्हणून तयार केलं जेव्हा आम्ही देवगड शहराचा देवगड तालुक्याचा विकासाचा विचार करतो देवगड शहराच्या विकासाचा मॉडेल आम्ही तयार करतो तेव्हा त्याचा आधार आम्ही मालवण शहरातून घेतो सन्मान्य राणे साहेबांनी या पद्धतीने इथे विविध पर्यटनाचे प्रकल्प आणले पर्यटनाच्या माध्यमातून मालवणाला मालवण शहराला पर्यटनाच्या नकाशावर अतिशय वर्तपण पो पो दुण। देऊन पोहोचवलो दुसरा टप्पा म्हणून आम्हाला इथे काम करायचं आज इथे रस्त्याचा असो पाण्याचा प्रश्न असो बुहारी गटार असो इथे ड्रेनेजचा प्रश्न असो विविध पर्यटनाचे प्रकल्प असो हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी सत्तेची जोड देऊन सत्तेची ताकद आम्ही अगर आम्ही त्याच्या मागे उभी केली तर आम्हाला विश्वास आहे तुम्हाला पुढची पाच वर्षानंतर जेव्हा असाच आम्ही निवडणुकीसाठी आम्ही उभे राहू तेव्हा तुम्हाला हे कुठलेच प्रश्न असा विचाराचं वाटणार नाही असा मला ठाम विश्वास आहे महत्वाचा प्रश्न असा आहे की आपण बंद विकास मंत्री आहात मत्स्य विकास मंत्री आहात आणि किनारपट्टी जी आहे समुद्र जो आहे विरोधकांकडून आरोप केला जातो की पर्सन ने मच्छीमारी परप्रांतीयांची बंद झालेली नाही काय करू तुम्ही गेल्या अकरा महिन्यामध्ये झालेल्या त्याला तुम्ही विरोधक म्हणणार का मग तुम्ही बोला तुम्हाला मॅनेज झालेली आहे विरोधकांना त्यांचं काम करायलाच लागत पण तुम्ही एक ज्येष्ठ पत्रकार आहात तुम्ही आमच्या मत्स्य खात्याच्या कार्यालयामध्ये जावा आणि किती हो। का किती आपण कारवाया गेल्या अकरा महिन्यामध्ये मी मत्स्य व्यवसाय मंत्री झाल्यानंतर ह्याची माहिती घ्या अल्ली मलपेची एक बोट आपण पकडली त्याच्या त्याच्याप्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या स्थानिक मच्छीमारांना त्याचा फायदा झालेला आहे आपण कुठलाही पद्धतीने अवैध मत्स्यमारी त्याच्यामुळे आमच्या स्थानिक मच्छीमारांना त्रास होईल अशी कुठली भूमिका आम्ही घ्यायला देत नाही म्हणून अकरा महिने झाला आपण ड्रोनची सुरक्षा वाढवली आपण गस्ती नौका आणतोय त्या पण स्टीलच्या ते आता आपण आचारसंहिता झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मी उद्घाटन करणार आहे आणि किनारपट्टीवर आपल्या त्या गस्ती नौका स्टीलच्या तुम्हाला दिसतील आता असलेल्या लाकडी बोटीतून लहान मुलाला पण पकडू शकणार नाही एवढ्या त्या वळसुरीत आलेल्या आहेत आपण आधुनिक आणि स्टीलच्या गस्ती नौका आता मी मागवलेल्या आहेत आणि त्या सेवा तोरमापन करा मग तुम्हाला कळेल की किती फरक झालेला आहे किती आम्ही टाईट आणि शिस्तबद्ध काम इथे करतोय आज आपल्या किनारपट्टीवर आलेल्या कुठल्याही व्यक्तीला जो चुकीच्या पद्धतीने आपल्याकडे आला तर त्याला माहिती आहे की परत जाण्याचे दरवाजे तसे बंद असतात आम्ही तडजोड कुठल्याही अधिकाऱ्याला घेऊ करायला देत करा नाही अहो ह्याच मच्छीमारांना साठी आंदोलन करणारा हाच नितेश होता माझ्यावर केस होता बांगड्यापैकी हाच नितेश होता मी केसेस घेतले आहेत आमच्या मच्छीमारांसाठी असं की आमच्या आधीच त्या मध्ये असलेले लोक माझ्या आजूबाजूला बसलेले आहेत समोर आई आहोत सर आम्ही आहोत सर आम्ही आहोत मग बघा आवाज येत आहे मला तुम्ही सांगू नका की आम्ही कशा कारवाई करणार जेव्हा मंत्री नव्हतो तेव्हाही ती भूमिका घेतली आता माझ्या वरिष्ठांच्या कृपेमुळे आणि स्वतः मत्स्य खात्याचा मंत्री झाल्यामुळे मी काय कोणाला आमच्या मच्छीमारांना त्रास द्यायला देणार नाही तर मध्यंतरी महायुती सरकारने चांगल्या प्रकारचा निर्णय घेतला होता शेरे जमिनीबाबत समुद्रात शेरे शेरेजमनी त्याविषयी पुढे काय आपण काय त्या बाबतीमध्ये माहिती मी तुम्हाला पूर्ण माहिती घेऊन त्याच्याबद्दल एक पत्रकार परिषद मला घ्यायला लागेल तर इन डिटेल तुम्हाला सगळ्यांना समजावं लागेल पण अतिशय सकारात्मक पद्धतीने आमचं महायुती सरकार त्याबद्दल विचार असते आणि त्याच शेरेजमिनीवर मच्छीमारांच्या झोपड्या आहेत त्या सगळ्यांना नियमित करण्याची भूमिका हे आमच्या महायुक्त आणि केंद्र सरकारची आहे आम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे कोणालाही बेघर ते कोणालाही त्यांच्या घरातून न काढता ते घराच्या अधिकाऱ्याचा त्यांच्यावर सतत टांगती तलवार असते कधी ना कधी नोटीस येते आणि मग त्यांना घर खाली ते सतत भीतीच्या वातावरणामध्ये आमचे विचार आहेत ते सगळे मच्छीमार असतात म्हणून त्यांना भविष्यामध्ये त्यांना तिथे हक्काची धरं नियमित पद्धतीने कसे करू शकतो त्या दृष्टीकोनातून आमचं काम सुरू आहे स्थानिक आमदार आहेत तर त्यांनी असा एक आरोप केला आहे की जी महायुती आहे ती रवींद्र चव्हाण यांच्यामध्ये कुठे कुठे नाव घेतलेलं नाही आम्ही प्रत्येक प्रेस आणि प्रत्येक माहिती घेणाऱ्यापैकी आहोत म्हणून कोणी अशा पद्धतीची लावलावी करत असेल रवींद्र त्याला खचपणी देणार नाही चॅनल चालवण्यासाठी वेगळे आधार सुधा